पाटील, संचालक सुनील मगदूम, संचालक सचिन मगदूम, भाऊसाहेब कांबळे, उपस्थित कृष्णात शिंदे, सुजाता पाटील मॅडम, नेमगुंड पाटील साहेब, संदीप लोंढे, या ज्यांनी काम केले ते आमचे कॉन्ट्रॅक्टर संदीप स्वामी, उपस्थित सौ अनिता संगपाळ, विनायक खोत, अजित कांबळे, विष्णू खोत, भीमराव पांढरे, शिवाजी निकम, रामा रेवडे, उपस्थित करपेहून आलेले आमचे कार्यकर्ते श्रीमंत कदम, उपस्थित ज्यांचा आज वाढदिवस आहे संदीप कांबळे, संदीप कांबळे ना, उपस्थित आमच्या सगळ्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ, सर्व तरुण, सर्व शेतकरी आणि आलेले आमचे सर्व पत्रकार मित्र. आज जो शुभारंभचा आपण कार्यक्रम करतोय या निमित्ताने एक चांगला कार्यक्रम आपण सगळ्यांनी आयोजित केला, त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला इथं गोष्ट उल्लेख करायची आहे की ज्याचा उल्लेख युवराज पाटलांनी केला, सुनील मगदुमनी केला, संदीपनी, सगळ्यांनी केला. जो आकडा युवराज पाटील साहेबांनी सांगितला 120 कोटीचं आपण विकास निधीचं काम केलेलं आहे. आता 120 कोटीला मी 1200 कोटी म्हणणार नाही, 120 कोटीला मी 120 कोटीच बोलतो. आणि जे काही आपण काम केलेलं आहे हे जर आपण माझ्या फेसबुकवर बघितलं तर प्रत्येक गोष्ट जी पूर्ण झालेली आहे त्याचे फोटो आपण आपल्या फेसबुकला टाकतो. कारण झालेलं काम लोकांनी पाहणं, आधी रस्ता कसा होता, आता रस्ता कसा झाला. आणि प्रत्येक निधी आणताना मुंबईवर माझ्याकडे युवराज असतात, सुनील, सचिन ही सगळी असतात. मंगळवार बुधवार मी मुंबईत असतो, पण जी काही निधी आणली आहे मी त्यांना काय म्हटलंय की रुटीन कामं होत राहतील, पण अशा गोष्टींसाठी आपण प्राधान्य देऊ जिथं लोकांची गरज आहे. आता PWDचं जो आपण उद्घाटन केलं, सहसा PWD मध्ये कुठले रस्ते झाले, कसले रस्ते झाले त्याचे कधी उद्घाटनच होत नाहीत. आपण फक्त आकडे बघतो. सहसा प्रत्येक जण एकामेकाचे आकडे सांगून सगळे आकडे सांगतात. त्याच्यामुळे मी कागलचं बोलत नाही, जनरल प्रत्येक जिल्ह्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरना अनुभव आहे की प्रत्येक जण तोच आकडा सगळेजण आपल्यात सांगतात. आता हा PWD मध्ये जेव्हा आपण रस्ता घेतला, किती वेळापासून पेंडिंग होता? 1.5 किलोमीटर आहे ना, 1.75 किलोमीटर. आणि किती मीटर?
6 मीटर.
6 मीटरचा रस्ता होणार आहे. आता हा जो रस्ता आहे किती वेळापासून पेंडिंग होता? बरोबर. पुरुषांपेक्षा जास्त त्रास महिलांना होतो का नाही? इथं पाऊस पडल्यानंतर किती चिखल होतं या रस्त्यावर, मुलांनी शाळेला जायचं कसं, महिलांनी गावात यायचं कसं? आणि हा रस्ता इतक्या वर्षामध्ये झाला नाही, बरोबर. मग ह्याच्याकडे लक्ष का नाही? का खोतमळ्यामध्ये माणसं राहत नाहीत?
का मतदान टाकत नाही म्हणून रस्ता करायचा नाही का? बरोबर. आणि त्यामुळं आता हे 2.25 कोटीची निधी आपण जी, मी छोटंसं उदाहरण देतोय, या माध्यमातून आपण समजून घेतलं पाहिजे की काम करताना जिथं गरज आहे तिथं आपण हे काम केलं पाहिजे. आणि ह्याच्यामुळं हा रस्ता 1.5 ते 1.75 किलोमीटर पर्यंत होणार. पुढे पण रस्ता खराबच आहे, मी पुढे गेलोय, कच्चा रस्ताच आहे ना, आणि पाऊस पडल्यानंतर काय अवस्था होत असेल. आता हा सगळा प्रॉपर डांबरीचा रस्ता झाल्यानंतर किती मोठी सोय होईल. आणि मी परत सांगतो, रस्ता पूर्ण झाल्यानंतर परत आपण इथं कार्यक्रमाला येणार आणि रस्त्यावर नारळ फोडून बघायचं, जर रस्ता उकरला तर मी कॉन्ट्रॅक्टरला उकरणार. <laughs> बरोबर, म्हणजे कॉन्ट्रॅक्टरचं काम किती चांगलं आहे, रस्त्यावरच नारळ फोडून बघायचे आहे. चांगले कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि चांगलं काम करतील. आता हा चांगले आहेत. हा,
4.5 कोटीचा जलजीवनचा.
आता ते रस्त्या उकरल्यानंतर त्याला पण परत निधी लागणार आहे, तो पण आणू, ते तुमचा पुढचा प्रश्न आहे. तर त्याच्यामुळं या गोष्टी आपल्याला चांगल्या कामासाठी करायचं आहे. ज्याचा उल्लेख युवराज पाटील साहेबांनी केला की जे सोलारचे आता आम्हाला 25-15 मधून निधी मिळाली, त्याच्यामध्ये मी युवराज पाटीलना प्रस्ताव मांडला की आपण त्याच्यामध्ये सोलार बल्ब, सोलार लॅम्प्स लावूया. आणि कुठं लावायचे, अशा बऱ्याच वस्त्या आहेत जिथं लाईटची गरज आहे. आणि आवर्जून मला उल्लेख करायचा आहे, आपण जेव्हा राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचा वंशज म्हणून, स्वर्गीय राजेसाहेबांचा चिरंजीव म्हणून आपण सगळी जेव्हा काम करतो, सर्वाधिक ते बल्ब मागासवर्गीय समाजामध्ये मी लावायचा निर्णय घेतलाय. सर्वाधिक, कारण तिथं लाईट कनेक्शन नाही, लाईट सुविधा नाही, असे बऱ्याच वाड्या वस्त्या आहेत जिथं लाईट नाही. आता मला वाटतं किती तुम्ही आणले सोलार? 40 सोलार बल्ब आपण लावले. आता माझ्या फेसबुकला बघा, एक सुरकुटची पोस्ट पडली आहे आणि दुसरं कुठल्या आणखीन गावाची पोस्ट पडली आहे, तिथं लाईटच नाही. हा, सुरुपली, हा चिमगावला पण पडली, तर तिथं लाईटच नाही. कधी विचार केलाय महिला रात्री कसं संध्याकाळी तिथून येत असतील, महिलांना बाहेर पडताना किती कसं असुरक्षित वाटत असेल. आणि तिथं सोलार बल्ब आपण बसवलेत. जिल्हा नियोजन मधून पण प्रत्येक जण निधी घेताना रस्ते गटरी, रस्ते गटरी. मी कुठली निधी मागितली? युवकांना व्यायामशाळा मिळायला पाहिजे, आपलं आरोग्य केंद्र बांधण्यासाठी, अंगणवाडी बांधण्यासाठी, शाळा दुरुस्तीसाठी. म्हणजे आपल्याकडे आज शाळांची अवस्था आहे. आता इथं श्रीमंत आहे उत्तूर जिल्हा परिषदमध्ये अशा अशा शाळा आहेत ज्याच्यामध्ये शाळेची दुरुस्ती नाही. सर्वाधिक मेरिटची मुलं ग्रामीण भागातून येतात, पण शाळेचं साधं छत आज लिकेजमध्ये आहे. या गोष्टींना दुरुस्ती पाहिजे. आत्या नावाचं गाव आहे, मोठं गाव आहे गडहिंग्लज तालुक्यामधलं, कडगाव कोलगे जिल्हा परिषदमध्ये. तुम्हाला विश्वास होणार नाही, तिकडच्या आरोग्य केंद्रामध्ये एवढ्या वर्षाच्या जे काही शब्दरचना युवराज पाटीलनी मांडले की माझ्यावर काय ते बोलले, पहिली गोष्ट आपलं तिथं लक्ष गेलं पाहिजे, तिथं आरोग्य केंद्रामध्ये महिलांना शौचालय नव्हतं.
किती लाजीरवाणी गोष्ट आहे. कसं महिला हॉस्पिटलला गेल्यानंतर काय त्यांना प्रॉब्लेम झाले तर परत घरी जाऊन मग परत हॉस्पिटलला येणार, बरोबर? पहिलं तिथं मी म्हटलं महिला शौचालय बांधा. 25 वर्षाच्या कारभारामध्ये शौचालय नाही, आपण तिथं शौचालय आणलं. ह्या छोट्या गोष्टी आहेत पण फार महत्वाच्या गोष्टी आहेत. आज आपण बघा ई लर्निंग किट, आज आपल्या शाहू महाराजांची जन्मभूमी, ज्या शाहू महाराजांनी शिक्षणासाठी क्रांतिकारी निर्णय घेतले, स्वर्गीय राजेसाहेबांनी घेतले, आज आपल्याकडे प्रत्येक शाळेच्या क्लासरूममध्ये ई लर्निंग किट नाही आहेत. पाहिजे का नाही? आता मी तुम्हाला सांगतो, आतापर्यंत आपण 35 ते 40 क्लासरूम्समध्ये ई लर्निंग किट दिली. परवा केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया साहेब आले होते, त्यांना मी तिथं भाषणामध्ये मागणी केली की साहेब आपण दोन मोठे खात्याचे केंद्रीय मंत्री आहात, आपण सिव्हिल एव्हिएशन म्हणजे एअरपोर्टचे मिनिस्टर आहात आणि आपण स्टीलचे पण मिनिस्टर आहात, तर आपण कुठल्या पण पब्लिक सेक्टर बँकला, कारखान्याला, कंपनीला सांगितलं तर आमच्या इकडच्या सगळ्या लोकांना CSR fund होईल. त्यांनी लगेच ती मागणी मान्य केली. 2 दिवसामध्ये steel authority of India SAIL company जी आहे त्यांच्या अधिकाऱ्यांचा मला फोन आला. ते अधिकारी परवा कोल्हापूरला येऊन गेले, मला वाटतं पिंपळगाव पिंपळगाव कुठल्या शाळेमध्ये पाहणी करून गेले आणि आता 130 गावांचा प्रस्ताव आपण तिथं दिलाय आणि पुढच्या आठवड्यामध्ये तो प्रस्ताव पास झाल्यानंतर 130 शाळांना आपण ई लर्निंग किट देऊ शकू. इथपर्यंत निधी आज मोठ्या प्रमाणात येते. कागल नगरपालिकेमध्ये पण आपण शाळेचं बघितलं तर कागल नगरपालिकेच्या हद्दीमध्ये असलेल्या शाळेंना अजून ई लर्निंग किट नाही, बरोबर? ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला विकासाच्या माध्यमातून करायच्या आहेत, बरोबर? आज आणि जे काही निधी आता सगळ्यांची मागणी आहे 100% आपण ते करू, पण ह्याच्यापेक्षा मला महत्वाचं सांगायचं आहे की जी काय आमदारकी आहे ती समरजित घाटगेची नाही, आपल्या सगळ्यांची आमदारकी आहे, बरोबर? राजेसाहेबांच्या काळापासून ही पेंडिंग आमदारकी आहे, 1985 पासून ही आपली पेंडिंग आमदारकी आहे, ही तुमची आमदारकी आहे, तुमच्या हक्काची आहे. त्याच्यामुळं निकमानी जे आपल्या भाषणात उल्लेख केला, मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो, स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी होतं, अखंड महाराष्ट्राचं स्वराज्य होतं. आमदारकी माझी नाही, ही कागलकरांची आमदारकी आहे. हे हेतूनी आपण सगळ्यांनी कामं करावी, आपण सगळ्यांनी तिथं एकजुटीने काम करावं. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं, आता येणाऱ्या लोकसभेला ज्याचा उल्लेख सुनील मगदुमनी केला की आपकी बार 400 पार, पण आता आपलं हेतू आहे की कागल मतदारसंघामध्ये मागच्या लोकसभेला आपण 71,000ची लीड कागलमधून दिली. आता आपल्याला ह्या दोन्ही लोकसभाच्या सीट भरघोस मतांनी आपल्या हातामध्ये कोल्हापूर लोकसभेच्या सीटमधून कागलकरांनी किती मोदींना लीड दिलं पाहिजे हे आपण हेतू ठेवलं पाहिजे. आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आपल्या कार्यकर्त्यांपेक्षा गरज ह्या देशाची आहे.
बरोबर. आता मगाशी अजित कांबळेंनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यांनी सांगितलं Dalit India chamber of commerce आणि आपण राजे बँकेने येऊन एक कार्यक्रम घेतला. पण त्याच्यामध्ये आणि पुढे जाऊन सांगतो, ज्या पक्षांनी मागासवर्गीय समाजावर शाहू फुले आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर आणि ज्या राजकीय लोकांनी फक्त या तीन शब्द आणि थोर नेत्यांचं नाव घेऊन राजकारण केलं, बरोबर, याच्या पलीकडे समाजाची काय प्रगती केली, बरोबर. वारंवार लोकांनी काहीतरी आपल्या पक्ष भारतीय जनता पक्षावर म्हटलं की हा चड्डीवाल्यांचा पक्ष, हा चड्डीवाल्यांचा पक्ष. ठीक आहे, आता ते शब्दरचना त्यांनी विसरले असतील, पण ठीक आहे. तर मला एक सांगा, जे आज अजितला दोन टँकर ना, दोन टँकर मिळाले, त्याला 33%, 40% बॅकएंड सबसिडी आहे. बॅकएंड त्याच्या हातात त्याला पैसे मिळत नाही, त्यांनी कर्ज घेतलं तर कर्जाला पैसे जातात. याच्या आधी जे काही योजना होत्या माणसाच्या हातामध्ये ते 40%, ह्याला 10%, त्याला 10% असं करून सगळे धंदे व्हायचे, बरोबर. आणि घेणारा मागासवर्गीय समाजाचा लाभार्थीच नसायचा, हा वस्तूच नसायची. आता ते बॅकएंड आहे. आता विचार करा ना, हे आपल्या पायावर उभारला का नाही? हे कशामुळे झालं? आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी 2015ला दलित इंडिया चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष माननीय मिलिंद कांबळे साहेब यांच्या पुढाकारांनी स्टँड अप इंडिया नावाची संकल्पना सुरू केली. स्टँड अप इंडियाच्या अंतर्गत मागासवर्गीय समाजांना, SC समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसायामध्ये आपण आणल्याशिवाय ही लोक आपल्या पायावर उभारणार नाही. नाही तर आयुष्यभर माझं मत आहे की पुरोगामी विचार, पुरोगामी विचार, पुरोगामी विचार. मला वाटतं की कोल्हापूरमध्ये असा एक प्रवाह आहे की पुरोगामी म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिलं म्हणजे पुरोगामी. हे एक नवीन काय तर प्रवाह झालाय. एकामेकाला शिव्या देऊन हे पुरोगामीने विकासाच्या माध्यमातूनच युवक आपल्या पायावर उभारले पाहिजे. आणि आज अजितला जे आपण पायावर उभा केलेला आहे हे मोदीजीमुळे झाले. आणि मला हे करायला शाहू महाराजांचं वंश आणि स्वर्गीय राजेसाहेबांचं चिरंजीव म्हणून हा करायचा फार मोठा मान मिळाला. आणि हे उदाहरण माझ्यासाठी आहे की विकास करायचा असेल ते कसं करायचं. आज बघा, आपण राजे विक्रमसिंह घाटगे बँकेमार्फत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ मार्फत 107 कोटी पर्यंत कर्ज पुरवठा करण्यामध्ये राज्यामध्ये एक क्रमांकची कुठली बँक असेल तर राजे विक्रमसिंह घाटगे बँक आहे. ते 107 कोटी युवकांना ज्यांना आपण कर्ज दिलेले आहे त्यांचा इतका मोठ्या प्रमाणामध्ये आज व्यवसाय उभारलाय. आज त्यांना व्याज परतावा योजना जी परत देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी ती योजना सुरू केली मोदी साहेबांच्या अध्यक्षतेखाली. आता ही योजना कोणी सुरू केली? देवेंद्र फडणवीस साहेबांनी. देवेंद्र फडणवीस कोण? जातीने तुम्ही ब्राह्मण म्हटलं पाहिजे. म्हणजे ब्राह्मणांनी आज योजना सुरू केली मराठ्यांच्या उद्धार करण्यासाठी, मग ह्याच्यामध्ये परत जातीचं राजकारण तुम्हाला सुचलं नाही ना. हे सगळ्यात महत्वाची बाब आहे. ते महामंडळ बंद अवस्थेत होतं.
बंद होतं. कोणाच्या नावाने? अण्णासाहेब पाटील साहेबांच्या नावाने ते अवस्था. आता ते योजना परत पुनर्जीवित करून त्यांनी त्याला तरतूद केली आणि आता त्यांचे चेअरमन कोण आहेत? त्यांचे चिरंजीव नरेंद्र पाटील साहेब, बरोबर. आणि पहिल्या 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या काळामध्ये त्याचं व्याज परतावा 4-4, 5-5 महिने लेट. किती किती अडचणी व्हायच्या, किती लोक आम्हाला सांगायची. आत्ता नरेंद्र पाटील अध्यक्ष झाल्यानंतर सगळं व्याज परतावा टाइम टू टाइम, आणि मर्यादा 10 लाखाची होती कर्जाची, ती 15 लाखापर्यंत घेऊन गेलेत. आज राजे विक्रमसिंह घाटगेच्या बँकेच्या माध्यमातून आपलं अमित शाह साहेब आपले जे सहकार मंत्री आहेत त्यांनी सांगितले की केंद्रामधल्या ज्या काय सबसिडीच्या योजना आहेत त्याला आता कोऑपरेटिव्ह बँका पण पात्र होणार. त्यासाठी आम्ही आता त्याचा पाठपुरावा डॉक्टर कराड साहेबांवर करतोय की आम्हाला पण त्यात पात्र करा. त्याचा मागे स्वार्थ मी सांगतो काय. आज काय होतंय की नॅशनलाइज बँकांकडे आपल्याला आता बचत गटांचा विषय असेल, आता फूड प्रोसेसिंग मिनिस्ट्रीच्या माध्यमातून महिलांना रोजगार सुरू करण्यासाठी त्याच्यामध्ये सबसिडीज आहेत, कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंटपासून सबसिडीज आहेत. MSME नावाचं खातं आहे, त्याला म्हणतात micro small medium enterprise, MSME, बरोबर. यामध्ये महिलांनी व्यवसाय सुरू केला, युवकांनी व्यवसाय सुरू केला, SC समाजाने व्यवसाय सुरू केला, महिलांनी व्यवसाय सुरू केला तर 35-35%, 33% सबसिडी आहे. पण आमचा प्रॉब्लेम काय पडतो की त्यांना नॅशनलाइज बँकेसमोर जायला लागतं आणि नॅशनलाइज बँकेमध्ये कुठला तरी शर्मा गुप्ता कोणतरी येतो, त्याला काय लेणं घेणं काही नसतं इकडं. त्याच्यामुळं राजे विक्रमसिंह घाटगे बँकेला आपण जर त्याला पात्र केलं तर हे सगळे जे कर्ज योजना आहेत ज्याच्या माध्यमातून सबसिडी देऊन युवकांना आपल्या पाया उभा करू, हे योजना आपल्याला येत्या काळामध्ये सुरू करायचे आहेत. आणि ह्या सगळ्या योजना आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सुरू केलेत, बरोबर. आणि त्यासाठी आपल्याला परत मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी एकजुटाने काम केलं पाहिजे. जल जीवन मिशनचा ज्याचा उल्लेख आता केला, हे 2019ला पंतप्रधान झाल्यानंतर जलशक्ती नावाची एक वेगळी मिनिस्ट्री तयार केली आणि आपल्या देशामध्ये जेवढी गावं आहेत त्यांना शुद्ध पाणी मिळण्यासाठी हे पैसे दिले. तुम्हाला माहिती आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये केंद्रातून कितीची निधी आली माहिती आहे का? 1500 कोटी रुपये. किती? 1500 कोटी, बरोबर. आणि या प्रत्येक गावामध्ये जल जीवन मिशनचं मोठ्या प्रमाणात काम चालू आहे की आपली वस्ती 2025ला जिती लोकसंख्या होणार, 2040ला जी लोकसंख्या होणार ते गृहीत धरून आत्तापासून पाण्याचं नियोजन करायचं जल जीवन मिशन सुरू केले. आणि ज्याचा उल्लेख सुनीलने केला की समरजित सिंह आपल्या दारी या योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यापर्यंत लाभ पोचवायचं काम आपण मोठ्या प्रमाणात करतोय. सचिन मगदूम त्या कमिटीमध्ये आहे. आतापर्यंत आपण 7 ते 8 समरजित सिंह आपल्या दारी कार्यक्रम घेतलेले आहेत. मला अभिमानाने सांगायचं आहे की आतापर्यंत आपण 8,928 लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवायचं काम केलेलं आहे. आकडा मी स्पेसिफिक सांगितला आणि त्याच्या पुढे पण जाऊन सांगतो अभिमानाने की आमच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी ते लाभ देताना 1 रुपये खाल्ला असेल हे कदापित नाही आणि कुठला नेता येऊन असं भाषण पण करू शकत नाही, हेही मी तुम्हाला आवर्जून सांगतो. आणि त्या अनुषंगाने या सगळ्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवायच्या, या सगळ्या विकासाची कामं लोकांपर्यंत पोहोचवायचं, महिलांच्या विकासासाठी असेल, युवकांच्या विकासासाठी असेल, ही सगळी कामं आपल्याला करायची आहेत. आणि त्याचा उल्लेख सुनीलनी केला की आपल्याला आता आमदारकीसाठी माझा आपल्या सगळ्यांना विनंती आहे की मी 100 जागेवर पोहोचू शकत नाही, बरोबर? तर आपल्या राजकीय गोळाबेरीसाठी काही लोक प्लस केली पाहिजे आणि ते करत करत आपल्याला आमदारकीचा विजय मिळवायचा आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य लागेल. वन्नूर गावाने मला आमदारकीला चांगली लीड दिली, याच्या पुढेही हे गाव हे काय हा याच्या पुढेही हे गाव आपल्याला सहकार्य करेल. आता या गावाला आपण PWDच्या माध्यमातून 2 कोटी 25 लाखाची निधी दिली आहे. जलजीवन मिशनच्या अंतर्गत आपल्याला 4.5 कोटीची निधी मिळाली आहे आणि त्यामुळे 25-15 आणि डोंगरी विकासमधून पण मी तुम्हाला 10 लाख रुपये दिलेत. हे जर सगळं गणित केलं तर आजच्या कार्यक्रमामध्ये आपण ऑलमोस्ट 7.5 कोटी रुपयेपर्यंत निधीचं काम आपण या गावात केलेलं आहे आणि हे मला आवर्जून उल्लेख करायचा आहे. आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी जोमाने काम करावं. आणि परवा अयोध्यामध्ये जे राम मंदिरचा कार्यक्रम झालं, बरोबर? आता मला याच्यामध्ये काही गोष्टी बोलायच्या आहेत की प्रभू श्री रामचंद्रांचं जे इतक्या वर्षापासून स्वप्न साकार व्हायचं होतं ते साकार झालं, बरोबर? आणि आपलं एक समजून घ्या, जेव्हा मी भाषणामध्ये बोलतो की येत्या काळामध्ये कागल मतदारसंघामध्ये आपल्याला रामराज्य आणायचं आहे, मी या गोष्टीचं आणखीन स्पष्टीकरण करतो. प्रभू श्री रामचंद्र हे एक उत्तम राजे होते. रामराज्य फक्त कुठल्या जातीचा विषय नाही, हा कशाचा विषय आहे की समान न्याय देणारा राजा. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रभू श्री रामचंद्रांना आदर्श ठेवून काम केलं का नाही, बरोबर? त्याचबरोबर राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचा जन्म कागलमध्ये झाला आणि ते कागल सिनियर घराण्यातले होते आणि कागल सिनियर घराण्याचा अजूनही तो शिक्का बघितला त्याच्यामध्ये श्रीरामच आहे, हे मला इथं आवर्जून उल्लेख करायचा आहे. आणि त्याच्यामुळं इतकं भव्य दिव्य मंदिर बांधलं. परवा धनंजय महाडिक साहेब ज्या कार्यक्रमाला आले होते तेव्हा त्यांनी एक वक्तव्य केलं, तेव्हा मी संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कार्यक्रमात होतो म्हणून मला उशीर झाला.
हे याच्याकडे आमचं लक्ष गेलं नाही की आपण कागलकर किती नशिबान आहोत की स्वर्गीय राजेसाहेबांनी हे मंदिर कागलमध्ये बांधलं. अजून कोल्हापूरमध्ये राम मंदिर नाही आहे. ते सांगत होते हुडकून हुडकून आम्हाला मंगळवार पेठमध्ये राम मंदिर बघावं लागलं. आणि पुढे आता ट्रेन झालेत, त्याच्यामध्ये आता एक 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 करून लोकांना मी मंदिर दर्शन करायला पाठवणार आहे. पण जर ते आता अयोध्याचे फोटो तुम्ही बघितले, त्याचंच छोटं मिनिचर व्हर्जन आपलं कागलचं राम मंदिर आहे मकरानामध्ये. आणि तेव्हा स्वर्गीय राजेसाहेबांनी ते मंदिर बांधलं आणि काय 2 दिवसाची 3 दिवसाची उत्सव झाले आपल्या कागलमध्ये, अप्रतिम उत्सव झाले, किती मोठ्या प्रमाणात लोक आली. आणि हे इतकं मोठं स्वप्न देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी साकार केलं आणि त्याच्यामुळं आज एक फार चांगलं मंगलमय वातावरण आपल्या ह्या देशात निर्माण झालेलं आहे. आणि आपण सगळे आलात, आपलं सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. येत्या 15 फेब्रुवारी नंतर आपल्या कारखान्याचं एक्सपान्शनचं दोन तीन कार्यक्रम आपण घ्यायचं नियोजन केलेलं आहे. आपल्या कारखान्यामध्ये आपण आता एक्सपान्शन करून नवीन डिस्टिलरी बसवली आहे, एक्सपान्शन करून नवीन 12 मेगावॉटचं कोजन बसवलेलं आहे, एक्सपान्शन करून आपण त्याच्यामध्ये सल्फरमुक्त साखरचं प्लांट बसवलेलं आहे. कारण कॉर्पोरेट क्लायंट्स आता बिना सल्फरची साखर मागतात, ज्याला आपल्याला कमीत कमी 50 पैसे दर मार्केटपेक्षा चांगलं मिळणार. आणि त्याच्यापेक्षा ड्रायर बसवलाय, ज्याच्या माध्यमातून आपण सगळं स्पेंट वॉश जाळून आपण त्याच्यामध्ये खताची निर्मिती करणार आहे. पोटॅश, शाहू पोटॅश नावाचं नवीन एक आपण पदार्थ लॉन्च करतोय, कारण आज पोटॅशची प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी आहे. माझी सगळ्या संचालकांना विनंती आहे की आपण पहिल्या टप्प्यामध्ये ड्रायर आणि सल्फर मुक्त साखरेचा कार्यक्रम घेणार आहे. त्याच्यामध्ये माझं मत आहे की जवळपासच्या 5-6 सेंटर्समधून आपण सपोज कार्यक्रम 5:30ला ठेवला असेल तर लोकांना 4 वाजेपासून जेव्हा महिला आणि जरा युवक काय कारखान्याचे एक्सपान्शन झाले जरा आतून एक दौरा करून मग कार्यक्रमाला आणा. म्हणजे काय स्तरावर आपण कार्यक्रम करतोय, काय स्तरावर आपण राजेसाहेबांचे हे कार्यक्रम करून एक्सपान्शन करतोय, त्या अनुषंगाने आपण सगळे काम करतोय. आपण सगळे आलात, आपलं सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आणि मी परत आपल्याला सांगतो की आपल्याला येत्या काळामध्ये जे काय राजकीय यश मिळवायचं असेल त्याला जीव तोडून काम करा. कोण काय बोलते त्याच्याकडे लक्ष न देता आपलं ध्येय काय, स्वर्गीय राजेसाहेबांच्या फोटोकडे स्मरण करून करा. कारण आपल्याला जेव्हा रामराज्य आणायचं आहे तेव्हा राजेसाहेबांचे विचार आपल्याला परत या मतदारसंघामध्ये लागू करायचे आहेत. या अनुषंगाने तुम्ही काम करा. कोण काय बोलतंय त्याच्यावर अधिक युवराज पाटील बोललेत, मी काय त्या विषयावर बोलणार नाही, मला त्या विषयावर काही टीका टिप्पणी करायची नाही. मला आता एकच आहे की या पहिल्या खासदारकीमध्ये मोदी साहेबांना आपण पंतप्रधान करण्यासाठी कागल मतदारसंघामधून कितीची लीड देतो या अनुषंगाने आपण काम केलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपण काम करू. एकदा मोदीजी पंतप्रधान झाले तर 1 जून नंतर माझा माझा कार्यक्रम सुरू करतो. मग कोणाचा काय कसा कसं काय असेल ते पुढे बघू.
पण आता आपल्याला जोमाने काम करायचंय आणि परत आपण सगळी आलात आणि येत्या आमदारकीसाठी आपण सगळी सज्ज राहू अशी पूर्णपणे विश्वास व्यक्त करतो आणि सांगतो, जोमाने काम करा. आपलं येणारा काळ आपलंच आहे, येणारं यश तुमचंच आहे, येणारी सत्ता तुमचीच आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही. आणि तुम्ही लोकांनी सांगितलं म्हणून मी राजकारणामध्ये उतरलो, नाहीतर माझ्या शर्ट पॅन्टमध्ये मी खुश होतो. मग ते कुर्ता चुडीदारमध्ये आणलं तुम्ही लोकांनी मला, हे व्यासपीठवर आहेत सगळी प्रमुख मंडळी. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी काम करावं. महिलांचं एक आहे की बचत गटांचा जो ग्रुप आहे त्यालाही पुढे आता नवतांशी बोलून आपण येत्या काळामध्ये आणखीन काम कसं करायचं, वहिनींनी मला मगाशी सांगितलं, त्याच्यावर आपण काम करू. आणि माझ्यासाठी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने योगायोग आहे की राम जन्मभूमीच्या काळामध्येही आमच्या घरामध्ये मुलाचा जन्म झाला, हे आमच्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. खरं म्हटलं तर मला मुलगी पाहिजे होती, कारण मला अजून एक मुलगा परवडत नव्हता. हा, आपण असं फार बोलायचं नाही तर माणसांची मतं उलटी जातील. हा, बरोबर. त्याच्या मला फार मुलगी पाहिजे होती, पण ठीक आहे आता. हा, पण ठीक आहे, पण आपण सगळी आलात हा, त्यासाठी आपल्या सगळ्यांचं मी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद. वहिनीसाहेब पण 3 महिने हॉस्पिटलमध्ये होत्या, फार तो कठीण काळ होता. म्हणजे जेव्हा हॉस्पिटलला ऍडमिट झाल्या तेव्हा पुढे अवघडच होतं, त्यातून एक एक दिवस पार करत 28 आठवडे झाले, 34 आठवडे झाले आणि मुलाचा जन्म झालं. तर आज कालच नवताना म्हटलं, म्हणजे 2-3 दिवस मुलाची तब्येत पण बरी नव्हती, पण ती आता आज बरी आहे. तर मी नवताना म्हटलं, काही काळजी करू नका, असंख्य कागलकरांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, काहीही होणार नाही, जे होणार चांगल्यासाठीच होणार. आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आज एक चांगलं मूल झालेलं आहे आणि आपल्या सगळ्यांचा असंच आशीर्वाद आमच्या कुटुंबाच्या पाठीशी राहू दे. आपण सगळे आलात, आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि येत्या काळामध्ये असंच विकासाचं काम आपण करत राहू अशी अपेक्षा व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.